नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा तिसरा दिवस मराठा आरक्षणासाठी प्राणांतिक आमरण उपोषणासाठी बसलेल्या ManojJarange यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस. आता हे उपोषणाचा जुना इतिहास आहे, म्हणजे उपोषण या संकल्पनेचा देखील जुना इतिहास आहे आणि मनोज जरांगेंच्या उपोषणाचा देखील जुना इतिहास आहे. म्हणजे ह्या वर्षभरात हे चौथ्यांदा उपोषण आहे त्यांचं आणि प्रत्येक वेळी ते आमरण उपोषण म्हणून जाहीर करत असतात. मात्र राजकीय नेते सत्ताधाऱ्यांमधले किंवा विरोधकांमधले काही राजकीय नेत्यांची भेट घेतात आणि मग असं वाटतं की प्रश्न सुटलाय आणि तिढा कायम राहतो. हा आपला अनुभव आहे. आता उपोषण या संकल्पनेचा जुना इतिहास अण्णा हजारेंपासून, त्यांच्या आधीपासून आहे. पण अण्णा हजारेंपासून जर आपण लक्षात घेतलं प्रकार, तर उपोषण हा मार्ग नक्कीच शांततावादी आहे. कुठल्याही प्रकारची गोंधळ न करता, कुठल्याही प्रकारचं नुकसान न करता उपोषण आत्मक्लेशाचा मार्ग आहे आणि त्याद्वारे सरकारला किंवा आपल्या मागण्यांसाठी संबंधितांना वेठीस धरणे असा याचा सरळ सरळ अर्थ आहे. यावेळी मात्र जरांगेंचं उपोषण किती टिकेल, त्यांच्या प्रकृतीवर त्याचा काय परिणाम होईल, कारण त्यांची प्रकृती आधीच तोळामासा आहे हे आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यांचा हेतू अतिशय प्रामाणिक असला तरीही उपोषण त्यांना मिळवून द्यायचं आहे. मराठ्यांना त्यांच्या न्यायाचं, त्यांच्या हक्काचं उपोषण मिळालं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांचं भलं झालं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी गृहीत आहेत आणि त्या दृष्टीने ते उपोषण करतायत. आता उपोषणाला ते बसल्यानंतर विरोधक असणारच, ते सरकारमधले असतील. या उपोषणात विरोधक आणि ManojJarange यांच्यात चांगल्या शाब्दिक चकमकी होतात दिसतात आपल्याला, म्हणजे उपोषणाच्या वेळा देखील आणि उपोषणानंतर देखील. मनोज जरांगेंच्या उपोषणाच्या निमित्ताने दोन गोष्टी जास्त प्रसिद्ध झाल्या आहेत. उपोषणामुळे जो अशक्तपणा येतो त्यामुळे त्यांची चिडचिड होते आणि त्यामुळे ते जे शब्द वापरतात त्यांची जीभ घसरते, ते एक वादग्रस्त आहे. आणि दुसरी गोष्ट आहे बरं का, ManojJarange उपोषणाच्या वेळी अंगावर जी गोधडी घेतात ती लाल गुलाबी गोधडी, आणि त्याचं रहस्य काय असा प्रश्न अनेकांच्या मनात असू शकतो की इतर लोक पण अशी गोधडी घेतात का, असाही प्रश्न असेल की उपोषणाच्या वेळी गोधडी घ्यायची असते का, असं काही शास्त्र आहे का, असाही काही लोकांना वाटत असेल. तुम्ही जर अण्णा हजारेंच्या उपोषणाचे फोटो बघितले तर त्यांनी पांढरा पायजामा आणि त्यांचं नेहमीचं धोतर घातलेलं आहे.
टोपी आहे डोक्यावर, अंगावर कोणतीही गोधडी नाही. त्यानंतरचे उपोषणार्थींचे तुम्ही फोटो बघितले अण्णा हजारेंच्या नंतर, तरी देखील तुमचे हे चित्र लक्षात येईल की अंगावर गोधडी नाही किंवा अंगावर कोणतीही चादर नाही. मग मनोज जरांगे हेच ती गोधडी का वापरतात हा प्रश्न मनात उपस्थित होणं स्वाभाविक आहे. त्यांना विरोध करणारे लोक आहेत आणि ते हे उपोषण म्हणजे आरक्षणासाठी नसून, कारण 10% आरक्षण सरकारने दिलेलं आहे शिंदे सरकारने, तरी देखील कुणब्यांमधूनच आरक्षण व्हावे, मिळावे, कुणबी प्रमाणपत्र सरसकट सगळे सोयऱ्यांसकट मिळावे म्हणून मनोज जरांगे हट्टाला पेटलेले आहेत. त्यामुळे स्वाभाविक आहे की OBC देखील ChhaganBhujbal OBC मधले मुख्य, त्यानंतर मग लक्ष्मण हाकेंनी पण उपोषण केलं. आज लक्ष्मण हाकेंनी OBCचं आरक्षण बचाव यात्रा पण सुरू केली. 25 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणजे PrakashAmbedkar देखील आरक्षण बचाव यात्रा काढणार आहेत. मग एवढा सगळा विरोध असताना मनोज जरांगे हट्टाला का पेटले? काही लोक म्हणतात की Sharadpawar यांचा पाठिंबा आहे, हे निवडणुकीपुरतं आहे. मात्र Sharadpawar यांचा पाठिंबा नाही हे शरद पवारांनी सांगितलं की OBCतून आरक्षण देणे योग्य नाही. मग जर Sharadpawar गॉडफादर असतील मनोज जरांगेंचे, तर मनोज जरांगेंनी Sharadpawar यांनी OBCतून आरक्षण देणे योग्य नाही असं म्हटल्यानंतर उपोषण सोडलं पाहिजे होतं किंवा उपोषणाला बसायला नको होतं, शांत व्हायला होतं. पण तसं झालेलं नाहीये. म्हणजे आता जे हट्टाला पेटलेले आहेत त्यामागं खरोखर Sharadpawar आहेत की नाहीत हा प्रश्न आहे. पण मनोज जरांगेंची काही वाक्य जी आहेत त्यापैकी आपल्याला सत्ता परिवर्तन करायचं हे वाक्य फार फेमस झालं. त्यानंतर त्यांनी चीना, मायचा चीना वगैरे जे शब्द वापरले ते देखील आवडले नाहीत जनतेला. पण त्यांचा हेतू, त्यांचा प्रामाणिकपणा याबाबत संशय घेता येत नाही. ती गोधडी मात्र संशयाच्या भरोशात आहे बरं का, संशयाच्या भरोशात ती गोधडी असायला नको, असायला नको खरं तर. पण काहींचं म्हणणं आहे, म्हणजे सोशल मीडियावर मी बघत असतो तेव्हा विरोधकांचे जे समर्थक आहेत किंवा सरकारचे जे समर्थक आहेत, शिंदे गटांचे, शिंदेचे समर्थक आहेत, जे फडणवीसांचे समर्थक आहेत, जे आता अजितदादांचे समर्थक आहेत, ते त्या गोधडीवरून भलत्या सलत्या कॉमेंट करतात आणि ते योग्य नाही असं मला वाटतं. मी त्या गोधडीच्या आत मनोज जरांगे तोंड लपवून सुकामेवा खातात असा एक मूर्खपणाचा आरोप आहे. हा मूर्खपणाचा का म्हणतो, कारण इतक्या लोकांच्या उपस्थितीत असं फार कठीण आहे, असं करता येणं फार कठीण आहे. आणि मग आरक्षण हा मूळ जी संकल्पना आहे त्याला सुरुंग लावल्यासारखं होईल. त्यामुळे मनोज जरांगे तसं काही करत असतील असं मला अजिबात वाटत नाही. मग तरी देखील ती गोधडी का?
हे रहस्य तुमच्या मनात राहतच. त्या गोधडीचं कारण काय कोणी प्रत्यक्ष अजून प्रश्न विचारलेला नाही आहे, म्हणजे माझ्या ऐकू येत नाही, विचारला असेल तर, आणि मनोज जरांगेंनी काय उत्तर दिलं हे देखील आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. पण तुम्हाला मित्रांनो माहिती असेल की तुम्ही जेव्हा घरात झोपता त्यावेळी प्रत्येकाची एखादी आवडती चादर असते, मग ती फार जुनी होईपर्यंत वापरली जाते आणि ती आपण झोपेच्या वेळी अंगावर घेतोच, झोपेच्या वेळी अंगावर घेतो, कारण ती आवडती असते आणि ती विशिष्ट चादरच आपल्याला हवी असते हे आपल्याला माहिती आहे. मग तसं काही आहे का? मनोज जरांगे एरवी देखील उपोषण नसेल तेव्हा देखील ती गोधडी घेतात आणि ती त्यांच्या सवयीची आहे काय, असाही मुद्दा असू शकतो, तेही कारण असू शकतं. दुसरं कारण असं असू शकतं की मनोज जरांगे हे प्रकृतीने थोडेसे किरकोळ आहेत अंगाने आणि इतक्या लोकांसमोर जेव्हा ते स्टेजवर उपोषणाला असतात, स्टेजवर किंवा मुख्य स्थानी असतात, त्यावेळी खूप गर्दी जमते त्यांच्या अवतीभोवती, स्त्रिया पुरुष सगळ्याच प्रकारचे लोक असू शकतात. मग त्यावेळी असा एखादा माणूस झोपून राहिलेला बरं दिसत नाही, झोपून राहिलेला आहे तो आणि झोपूनच बोलतोय हे बरं दिसत नाही. मग त्याऐवजी त्यांचं संपूर्ण शरीरच असं जे ते कपडे घालतात, पांढरा शर्ट पायजामा, त्या सकट दिसण्याऐवजी ती गोधडी अंगावर घ्यावी असं मनोज जरांगेंना वाटत असेल. त्यांच्या हालचाली त्यामुळे सहज होत असतील, असहज हालचाली होऊ नये म्हणून, ते असहज लोकांसमोर दिसू नये म्हणून कदाचित ते गोधडीचं प्रयोजन असेल. बघा, दोन कारण आहेत. एकतर मनोज जरांगे यांच्या सवयीची ती गोधडी आहे, त्यामध्ये जे काही आक्षेप घेतले जातात, आक्षेप म्हणण्यापेक्षा त्यावर जी टीका केली जाते, आक्षेप नाही टीका आहे, ती टीका अत्यंत चुकीची आहे. त्यांच्या सवयीची ती गोधडी असेल तर त्यांनी नक्की घ्यावी. आता प्रश्न आहे की मनोज जरांगेंनी स्वतःच्या जीवाचे असे हट्टाला पेटून हाल करून घ्यावेत का? तर मी म्हणेन की आता हा मार्ग नको, तुम्ही पुन्हा आंदोलन करा, वेगळं आंदोलन करा. तुम्ही मोर्चे काढलेले आहेत, यात्रा काढल्या आहेत, रॅली काढलेल्या आहेत, पण स्वतःच्या जीवाशी खेळू नका. स्वतःच्या जीवाला जपावं मनोज जरांगेंनी, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्या गोधडीबद्दलचे तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर ते काढून टाका, ती त्यांची सवयीची असू शकते किंवा मग त्यांना असहज वाटत असेल, इतके लोक आसपास जमतात, त्यांना एक वेगळं मानसिक बळ मिळत असेल त्या गोधडीमुळे सहज त्याने हालचाली करता येत असतील. पण बाकीचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, त्यांचा हेतू महत्त्वाचा आहे. ते उपोषण करतायत, मराठा समाजासाठी झटतायत. आता 25 तारखेला प्रकाश आंबेडकरांची देखील रॅली निघेल, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय आंदोलनाचा रस्ता कसा असेल, रॅलीचा रस्ता कसा असेल, त्याबद्दल सगळं बघूयात. यावेळी मनोज जरांगे लवकर उपोषण सोडतात की प्रकाश आंबेडकरांच्या आरक्षण बचाव यात्रेनंतर मग काहीतरी या प्रश्नाला पुढे गती मिळते. सध्या तरी अजूनही कोणी सरकारकडून भेट घेतलेली नाही मनोज जरांगेंची. ती भेट घेतली जाते बहुतेक वेळा 4-5 दिवसानंतर ती सुरुवात होते.
आता गोधडीबद्दलचे प्रश्न डोक्यातून काढून टाका. त्या गोधडीचं कसलंही रहस्य नाही आहे असं मला वाटतं. म्हणजे अजून कोणी प्रश्न विचारला, ManojJarange त्यावर काय उत्तर दिलं तर कदाचित वेगळं कारण पुढे येईल, पण सध्या तरी त्या बाबतीत मनात कुशंका नको. त्या गोधडीमुळे ते आजारी वाटत जरी असले तरी मुळातच ते तोळा मासा प्रकृतीचे आहेत आणि म्हणून ManojJarange यांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला वाटेल आज हे गोधडीवर कसे काय घसरले, पण माझ्याही मनात तो प्रश्न होता आणि म्हणून अनेकांच्या मनात तो प्रश्न असू शकतो. त्या प्रश्नाला एक माझ्या बुद्धीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत. कॉमन मॅनसह सूचनाचे स्वागत. धन्यवाद.